प्रेक्षक हो नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये narendra modi यांच्या समोर कोण असा प्रश्न सातत्याने भारतीय जनता पक्षाकडून विचारला जातो. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये narendra modi विरुद्ध rahul gandhi असा राजकीय सामना करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला आणि त्यामध्ये काही प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळालं. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष narendra modi विरुद्ध rahul gandhi अशी लढाई करण्यामध्ये यशस्वी ठरू शकतो का? सध्याची राजकीय परिस्थिती भारतीय जनता पक्षाला जरी अनुकूल वाटत असली तरी सुद्धा विरोधी पक्षांची इंडिया नावाची आघाडी ही भारतीय जनता पक्षासमोर आणि विशेष करून narendra modi यांच्यासमोर आव्हान उभं करू शकते. narendra modi यांचं तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्याचं स्वप्न इंडिया आघाडीमुळे धुळीला मिळू शकतं. जरी ग्राउंडवरती आणि एकंदरीत परसेप्शनच्या लढाईमध्ये narendra modi यांची बाजू वरचढ वाटत असली तरी सुद्धा ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीनं एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि एकंदरीत इंडिया आघाडीकडून प्रधानमंत्री पदाचा चेहरा म्हणून वेगवेगळ्या नेत्यांची नावे समोर येत असली तरी सुद्धा या नावांमध्ये rahul gandhi यांचं नाव चर्चेमध्ये नसणं ही इंडिया आघाडीसाठी एक चांगली बाजू आणि भारतीय जनता पक्षासाठी नुकसान पोहोचवणारी बाजू असल्याचं वाटत आहे. इंडिया आघाडीकडून narendra modi यांच्या समोर कोणता नेता आव्हान उभं करणार, यामध्ये प्रामुख्याने इंडिया आघाडीकडून दोन नावे समोर येताना दिसत आहेत. एक नाव म्हणजे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष mallikarjun kharge आणि दुसरं नाव म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar. यामध्ये प्रामुख्याने दोन्ही हे नेते तुल्यबळ नेते म्हणून ओळखले जातात. पहिल्यांदा आपण mallikarjun kharge यांच्याबद्दल विश्लेषण करूया. mallikarjun kharge Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, ते कर्नाटकमधून येतात.
दलित नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. आजपर्यंत देशामध्ये एकदाही दलित नेत्याला पंतप्रधान पदाची संधी मिळालेली नाही. अर्थातच जर mallikarjun kharge यांचं नाव इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदासाठी पुढं करण्यात आलं तर अर्थातच त्याचा चांगलाच फायदा जमिनीवरती आणि लोकांमध्ये इंडिया आघाडीला मिळू शकतो. mallikarjun kharge यांचं पंतप्रधान पदासाठी नाव कोणी सुचवलं तर ते प्रामुख्याने mamata banerjee यांनी आणि त्याला अनुमोदन कोणी दिलं तर arvind kejriwal यांनी. mamata banerjee आणि काँग्रेस यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतभेद असल्याचं मीडियामधून वारंवार सांगण्यात येतं, परंतु mamata banerjee यांनी पंतप्रधान पदासाठी mallikarjun kharge यांचं नाव सुचवणं आणि arvind kejriwal यांनी त्या नावाला अनुमोदन दर्शवणं यामुळं विरोधी पक्षांमध्ये सुद्धा एक वाक्यता दिसून येत आहे. mallikarjun kharge हे ज्या कर्नाटक राज्यामधून येतात त्या कर्नाटकमध्ये mallikarjun kharge यांनी राज्य सरकारमध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम केलेलं आहे. दोन वेळा त्यांची कर्नाटकचे मुख्यमंत्री पदाची संधी हुकलेली आहे, परंतु त्यांना लोकसभेचं विरोधी पक्षनेता पद आणि सध्या राज्यसभेचं विरोधी पक्षनेता पद काँग्रेस पक्षाने दिलं. त्याचबरोबर त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्यापेक्षा अधिकार संपन्न पद हे mallikarjun kharge यांच्याकडे आहे. mallikarjun kharge यांची पद आणि प्रतिष्ठा आणि त्यांचा अधिकार अबाधित राखण्यासाठी काँग्रेसच्या हायकमांडकडून म्हणजेच प्रामुख्याने काँग्रेसच्या माजी अध्यक्षा soniya gandhi, Priyanka gandhi असतील, त्याचबरोबर rahul gandhi यांच्याकडून सातत्याने प्रयत्न होतो. mallikarjun kharge यांच्यामुळे काँग्रेसचं एकंदरीत संघटन मजबूत झाल्याचं दिसत आहे. काँग्रेस पक्षामधील वेगवेगळे वादविवाद मिटवण्यात mallikarjun kharge यशस्वी ठरलेले आहेत आणि दलित समाजातून येत असल्यामुळं mallikarjun kharge यांच्याबद्दल एक राष्ट्रीय राजकारणामध्ये एक आदर सुद्धा आहे. विधानसभेवरती सलग 8 वेळा आणि एकदा लोकसभा असे ते जनतेमधून निवडून गेलेले आहेत. विधिमंडळ तसेच संसदीय राजकारणाचा त्यांना प्रदीर्घ अनुभव आहे.
उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ 21% दलित समाज आहे. राजस्थान, मध्य प्रदेश या दोन्ही राज्यात जवळजवळ 15-16% दलित समाज आहे. पश्चिम बंगाल जवळजवळ 22-23% दलित समाजाची मते आहेत. यांनी एकंदरीत देशभराचा विचार करता जवळजवळ 17-18% दलित समाजाची मते आहेत. मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड या तीन राज्यामध्ये जरी काँग्रेसचा पराभव झाला असला तरी सुद्धा भाजपपेक्षा अधिक दलित आणि आदिवासी मते ही काँग्रेस पक्षाला मिळालेली आहेत. त्यामुळं जर mallikarjun kharge यांना पंतप्रधान पदाचा चेहरा इंडिया आघाडीकडून बनवलं तर अर्थातच दलित समाजाची मोठ्या प्रमाणामध्ये मते ही इंडिया आघाडीला मिळू शकतात. उत्तर प्रदेशमध्ये मायावती यांना दलित समाजाचा मोठा पाठिंबा मिळतो. तो पाठिंबा सुद्धा वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये कमी होताना दिसत आहे आणि तो भारतीय जनता पक्षाकडे वळताना दिसत आहे. दलित मतदार या mallikarjun kharge यांच्यामुळं काँग्रेस पक्षाकडे म्हणजेच इंडिया आघाडीकडे वळू शकतात, असं सुद्धा राजकीय चित्र 2024 मध्ये उभं राहू शकतं. कर्नाटक आणि विशेष करून दक्षिण भारतामधून mallikarjun kharge यांच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवारीमुळे काँग्रेस पक्षाला जबरदस्त असं जनसमर्थन मिळू शकतं. सध्या उत्तर भारतामध्ये बीजेपी हा मजबूत वाटत आहे, परंतु त्या तुलनेत दक्षिण भारतामध्ये बीजेपी कमजोर वाटत आहे आणि विशेष करून कर्नाटक, तेलंगणामध्ये काँग्रेस पक्षाचं सरकार आहे. तमिळनाडूमध्ये काँग्रेस पक्ष हा एम के stalin यांच्याबरोबर आघाडीमध्ये आहे. केरळमध्ये काँग्रेस पक्षाकडं मजबूत असं संघटन आहे. त्याचबरोबर आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तेलंगणाच्या विजयामुळे काँग्रेस पक्षाला काही प्रमाणामध्ये जागा मिळू शकतात असं आशादायक चित्र निर्माण झालेलं आहे. दक्षिण भारतामधून जवळजवळ 130 जागा येतात. जर mallikarjun kharge पंतप्रधान पदाचे उमेदवार ठरले तर ज्या जागा मागच्या वेळेस कर्नाटकमधून भारतीय जनता पक्षाला मिळाल्या, म्हणजेच 25 खासदार निवडून आले, ते निवडून येतील का, ही सुद्धा या इंडिया आघाडीच्या स्ट्रॅटेजीमुळे शंका निर्माण होत आहे. कारण जर mallikarjun kharge यांचं नाव पंतप्रधान पदासाठी इंडिया आघाडीकडून पुढे करण्यात आलं तर ज्या स्थानिक भूमिपुत्राचा मुद्दा गुजरातमध्ये narendra modi प्रखरतेने मांडतात आणि संपूर्ण गुजरात राज्य narendra modi यांच्या पाठीशी उभं राहतं, तशाच प्रकारे कर्नाटकमध्ये mallikarjun kharge यांच्या पाठीशी कर्नाटकची जनता उभी राहू शकते आणि त्याचबरोबर दक्षिण भारतातील पंतप्रधान म्हणून म्हणजे होऊ शकतो म्हणून दक्षिण भारतातील राज्य सुद्धा mallikarjun kharge यांच्या पाठीमागं प्रभावीपणे उभं राहू शकतात आणि दक्षिण भारतामध्ये काँग्रेस पक्षाला येणाऱ्या निवडणुकीत चांगलं यश मिळू शकतं.
असं सध्या राजकीय वातावरण आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये mallikarjun kharge यांना चांगली स्वीकृती मिळू शकते. दलित समाजाचे नेते म्हणून त्यांना स्वीकारलं जाईल, परंतु त्याचबरोबर mallikarjun kharge हे उत्कृष्ट असं मराठीतून संवाद साधत असतात. बहुभाषिक असल्यामुळं आणि मराठीतून संभाषण करत असल्यामुळं mallikarjun kharge यांची कनेक्टिव्हिटी महाराष्ट्राशी चांगल्या पद्धतीनं जोडली जाऊ शकते आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला चांगल्या पद्धतीनं यश सुद्धा मिळू शकतं. mallikarjun kharge यांच्या नावामुळं दलित समाजाचं मतदान तर मिळेलच, परंतु त्याचा एक चांगला मेसेज पूर्ण भारतभर जाऊ शकतो आणि त्याचा फायदा इंडिया आघाडीला मिळू शकतो. त्याचबरोबर दुसरे इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून nitish kumar यांचं नाव आघाडीवरती आहे. nitish kumar हे जवळजवळ 18 वर्ष बिहारचे मुख्यमंत्री आहेत आणि आपल्या या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्यामध्ये ते कार्यक्षम ठरलेले आहेत किंवा भ्रष्टाचाराचा एकही डाग त्यांच्यावरती नाही. भारतीय जनता पक्ष असो अथवा lalu yadav असो, यांच्याबरोबर त्यांनी वेळोवेळी सत्तेमध्ये भागीदारी केलेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा एक चांगला अनुभव त्यांना आहे. ओबीसी राजकारणातील एक प्रमुख चेहरा म्हणून आणि विशेष करून ज्या हिंदी बेल्टमध्ये बीजेपीला चांगलं यश मिळतं त्या हिंदी पट्ट्यामध्ये जर इंडिया आघाडीला बीजेपीला रोखायचं असेल तर nitish kumar यांच्यासारखा चांगला चेहरा इंडिया आघाडीकडे नाही. विधान म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीकडून जर nitish kumar यांचं नाव समोर करण्यात आलं तर बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये बीजेपीला जबरदस्त नुकसान इंडिया आघाडीकडून पोहोचवलं जाऊ शकतं. आणि विशेष करून ओबीसी मतदारांचं आणि विशेष करून कुर्मी समाजाचा पाठिंबा nitish kumar यांच्यामुळं इंडिया आघाडीला मिळू शकतो. उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ 5 ते 7% मते ही कुर्मी समाजाची आहेत आणि ही मते nitish kumar यांच्यामुळं इंडिया आघाडीकडे वळू शकतात. त्याचबरोबर जातीय जनगणनेचा मुद्दा किंवा जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरती ज्या पद्धतीनं बिहारमध्ये एकंदरीत राजकारण पूर्णपणे nitish kumar यांनी बदलून टाकलं, तशाच प्रकारे जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरती ओबीसी वोट बँक इंडिया आघाडीला भेटू शकते. म्हणजेच ओबीसी मतदारांच्या पाठिंब्यावरतीच भारतीय जनता पक्ष 2014 आणि 2019 मध्ये लोकसभेत निर्णायक यश मिळवू शकला. तेच निर्णायक यश इंडिया आघाडीला 2024च्या निवडणुकीमध्ये मिळू शकतं. म्हणजेच ओबीसीचा चेहरा म्हणून nitish kumar यांच्यासारखा मातब्बर नेता इंडिया आघाडीकडे असणं हे इंडिया आघाडीसाठी फायदेशीर ठरू शकतं. एकंदरीत nitish kumar यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्याचबरोबर परिवारवाद, भ्रष्टाचार अशा प्रकारच्या कोणत्याही आरोप त्यांच्यावरती बीजेपीकडून होऊ शकत नाहीत, कारण त्यांच्या कुटुंबातील त्यांचा मुलगा असो किंवा कोणतीही व्यक्ती ही सत्तेमध्ये वेगळ्या वेगळ्या पदावरती नाही. त्याचबरोबर करप्शनचा एकही चार्ज किंवा आरोप nitish kumar यांच्यावरती नसल्यामुळं आणि एकंदरीत nitish kumar यांनी बिहारमध्ये ज्या पद्धतीनं प्रशासन दिलेलं आहे, कायदा सुव्यवस्था प्रस्थापित केलेली आहे, त्यामुळं nitish kumar यांना एक उत्तम प्रशासक म्हणून ओळखलं जातं. केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये काम करण्याचा प्रदीर्घ अनुभव nitish kumar यांना आहे. nitish kumar यांच्यासारखा चेहरा जर इंडिया आघाडीकडून पुढं करण्यात आला तर हिंदी पट्ट्यामध्ये बीजेपीला जबरदस्त नुकसान होऊ शकतं आणि विशेष करून narendra modi आणि nitish kumar यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय मतभेद आहेत. बीजेपीचं राजकारण हे nitish kumar यांनी जवळून पाहिलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखालील nda सरकारमध्ये nitish kumar यांनी केंद्रीय मंत्री म्हणून आणि विशेष करून रेल्वे मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत भारतीय जनता पक्षाचं राजकारण असेल आणि एकंदरीत सत्तेचं राजकारण असेल ते कसं केलं जावं आणि जनतेमध्ये एक चांगला मेसेज किंवा परसेप्शन आणि निवडणूक चांगल्या पद्धतीनं कशी लढायची याची विस्तृत माहिती ही nitish kumar यांना आहे. nitish kumar हे प्रभावी वक्ते आहेत. त्याचबरोबर बिहारचे चाणक्य म्हणून त्यांना ओळखलं जातं. वेगवेगळ्या राजकीय डावपेच रचण्यामध्ये nitish kumar हे वाकबगार आहेत. त्यामुळं nitish kumar यांचं नाव जरी पुढे आलं तरी सुद्धा इंडिया आघाडीचा फायदा होऊ शकतो. mallikarjun kharge यांचं नाव इंडिया आघाडीने पुढं केल्यामुळं किंवा mamata banerjee यांनी mallikarjun kharge यांच्या नावाला पंतप्रधान पदासाठी अनुमोदन दिल्यामुळे कुठेतरी किंवा त्यांचं नाव पुढे केल्यामुळे nitish kumar नाराज आहेत अशा प्रकारच्या बातम्या मीडियाकडून सातत्याने समोर येत आहेत. परंतु nitish kumar नाराज नाहीत हे nitish kumar यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि nitish kumar आणि rahul gandhi यांच्यामध्ये एक चांगलं टोनिंग आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात mallikarjun kharge असोत अथवा nitish kumar असोत, हे दोन्ही नेते भारतीय जनता पक्षासाठी अडचणी वाढवू शकतात. जर इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचा चेहरा समोर केला नाही तरी आणि जरी बिहार किंवा उत्तर भारतामध्ये nitish kumar यांचा चेहरा पुढे केला आणि संपूर्ण भारतभर काँग्रेस पक्षाने mallikarjun kharge हे पंतप्रधान होऊ शकतात अशा प्रकारचं परसेप्शन जरी बनवलं तरी त्याचा चांगला फायदा इंडिया आघाडीला होऊ शकतो. त्यामुळे एकंदरीत mallikarjun kharge यांचं नाव असो अथवा nitish kumar यांचं नाव असो, यांची नावं चर्चेत राहणं हे एक राजकीय चांगलं परसेप्शन बनवण्यासाठी इंडिया आघाडीला फायदेशीर ठरू शकतं. आणि एकंदरीत mallikarjun kharge यांच्या नावामुळे दलित समाजामध्ये त्याचबरोबर दक्षिण भारतामध्ये काँग्रेससाठी एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होऊ शकतं. त्यामुळं nitish kumar यांचं नाव चर्चेमध्ये असणं किंवा mallikarjun kharge यांचं नाव इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदासाठी चर्चेमध्ये असणं हेच जास्त फायद्याचं आहे. भलेही इंडिया आघाडीकडून पंतप्रधान पदाचा चेहरा समोर केला गेला नाही तरी सुद्धा ही दोन्ही नावं चर्चेत राहणं, त्या चर्चेमुळं बिहारमध्ये आणि एकंदरीत उत्तर प्रदेश, झारखंड या राज्यामध्ये सुद्धा एक चांगला मेसेज जाऊ शकतो आणि म्हणजेच ओबीसी मतदार किंवा दलित मतदार यांच्यामध्ये एक चांगला मेसेज यामुळं जाऊ शकतो. 2014 आणि 2019 मध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने वन वे म्हणजेच कोणत्याही राजकीय पक्षाचं आव्हान पुढे असून सुद्धा देखील एक वन वे इलेक्शन जिंकलं, तसं 2024 मध्ये असणार नाही हे मात्र नक्की. जरी भारतीय जनता पक्षाने राम मंदिराच्या मुद्द्यावरून किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून कितीही रान म्हणजेच कितीही जमीन मिळवण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच परसेप्शन बनवण्याचा प्रयत्न केला किंवा तो मुद्दा बनवण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा 2019च्या निवडणुकीत सर्जिकल स्ट्राईकचा जो फायदा किंवा एकंदरीत नॅशनलिझमचा मुद्दा असेल किंवा पुलवामा अटॅक झाल्यानंतर बीजेपीने जी सर्जिकल स्ट्राईकची कारवाई केली आणि जो राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा किंवा नॅशनलिझमचा मुद्दा बीजेपीनं समोर केला, त्याचा फायदा बीजेपीला मिळाला, तसा फायदा राम मंदिराच्या मुद्द्यावरून बीजेपीला येणाऱ्या निवडणुकीत मिळेल याबाबत शंका वाटत आहे. त्यामुळं nitish kumar आणि mallikarjun kharge यांचं नाव समोर येणं आणि rahul gandhi यांची भारत जोडो यात्रा ही जानेवारीपासून सुरू होणं यामुळे कुठेतरी इंडिया आघाडी ही प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीला एकंदरीत डॅमेज करण्याचा, त्यांचं मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न बीजेपीकडून वेगवेगळ्या सामाजिक माध्यमातून किंवा मीडियामार्फत जरी होत असला तरी सुद्धा जमिनीवरती इंडिया आघाडी ही वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या आघाडीमुळे मजबूत आहे आणि एक चांगला संदेश किंवा एक चांगली लढाई आपल्याला 2024 मध्ये पाहायला मिळू शकते. त्यामुळं 2024 मध्ये कोण विजयी होणार, वेगवेगळी भाकीतं वेगवेगळ्या सर्वे एजन्सीनं जरी केली असली तरी सुद्धा 2024 ची लढाई narendra modi यांच्यासाठी 2014 आणि 2019 प्रमाणे एकतर्फी नाही, तर ती विरोधी पक्षांकडून यावेळी जबरदस्त आव्हान मिळणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.